नमस्कार, मी वासुदेव तारामती रामचंद्र साळवी नेहमीप्रमाणे. तर अ, आमच्या गावामध्ये सप्ताह होता, मुक्काम पोस्ट बुरंबावडे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. तर सप्ताहानिमित्त काही बाहेरचे मेळ भजन आली होती, वारकरी भजनं वगैरे. तर त्याच्यामध्येच एक अ, सुंदरसा बुवा तळेरे गांगेश्वर मित्रमंडळ, त्यांनी गायला एक गजर, आम्ही पुन्हा येणार, आम्ही पुन्हा येणार. तर तुम्हाला हा व्हिडिओ छोटा टाकत आहे, तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.
सुंदर असं भजन, Warkari bhajn, Shri Gangeshwar मंदिर, बुरंबावडे, तालुका देवगड, शिंदा जिल्हा सिंधुदुर्ग. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा.